ते माणसानं दारू पिऊन आला. ही सत्य घटना. मी त्या पालखीवर जायला होतो, 13 नंबर पालखी होती 2013 मध्ये. ते दारुडे होते, ते दारुडे आलं, पिऊन आलं, इकडं तिकडं फिरलं. त्याला वाटलं धनगराचंच आहे का काय आहे तेवढं राशन. त्यांनी एक गज उचलाय घातला, गज त्याने का वाघरीला ठोकी त्या लोखंड, ते लोखंड त्याला उचलत नव्हतं, ते फक्त 1.5 किलोचं होतं, ते लोखंड उचलत नव्हतं माणूस, कारण त्याला वाटलं लोखंड होतं, त्याला ते उचलं ना, त्याला वाटलं आता हे घेऊन जाऊन दारूवाल्याला देऊन दारू पिऊन घेऊ. त्याला ते उचलं ना, मग बारीक बारीक पिल्ल होते कुत्र्यांची. बाळूमामा गेले कुत्रे मांजर भरपूर राहते. त्यांनी एक कुत्र्याचं पिल्लूच घेऊन गेला रात्री. त्याच्या 11-12 कोंबड्या मरून गेल्या रात्रीतून. त्याची बायको म्हण, काय हो कोंबड्या मारल्या म्हण तुम्ही मावल्या. तू म्हण आता दारुड्या तो, ते दारुडे का बोलून देतं का बायकोला? ते पुढचाच बोलत आहे. त्याला कोणी नाही सापडलं का बायको राग काढीत आहे. तो दारुडे म्हणे मी त्या तुझ्या कोंबड्या पाहिल्या नाही, तिकड्या पाहिल्या नाही म्हणे. म्हणून मग तुम्ही का आलंय कुत्रा आणलं, कोणाचं आणलं का कापून खायचंय म्हणे. तो म्हणायचं नाही ना, तो तिथं नाही का धनगराचा वाडा आलाय, त्या धनगराच्या वाड्यावरून मी उचलून आणलं. त्याची बायको म्हणा अहो ते देवाचं आहे ना. म्हणजे सकाळ झाल्यावर पहाटे पहाटे ते दारुड त्याची दारू उतारली असेल आणि बायकोला म्हणू लागलं, अरे मी कुत्रा आणले म्हणून तिकडून त्या धनगराच्या वाड्यावरून. ती म्हण कोणचा? म्हण ते नाही का गावाच्या खाल्या गेलो, लय मोठे ट्रॅक्टर आहे, पालखी आहे. तो म्हण देवाचं आहे ते. सकाळी ती बाई घरातून निघाली, 5:30 5:45 गोळ घेऊन झाडू गेला, झाडू मारायला. पाहते ते त्याच्या जाळीमध्ये 11-12 कोंबड्या मरून पडल्या. ती बाई एवढी त्या माणसाला नवऱ्याला भांडत होती, एवढी भांडत होती, आता एवढं बोलायसारखं काही नाही, आम्ही डोळ्यांनी पाहिलं. ते उठलं दोघं नवरा बायको ते कुत्रं घेऊन आले. बाळूमामा तेवढं नाक घसलं आणि ती क्षमा मागितली. तसंच.